सप्टेंबर महिना घाताचा, या गोष्टी चुकूनही करू नका, नाहीतर यामुळे तुमचेच मोठे नुकसान होऊ शकते. आताच व्हा सावध. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत सप्टेंबर महिन्याबद्दल, जो आपल्या परंपरेनुसार मंगळ ग्रहाच्या प्रभावाचा मानला जातो. सप्टेंबर महिना घाताचा का मानला जातो? तर ज्योतिषशास्त्रात मंगळ ग्रह हा उग्र, उष्ण आणि तडकाफडकी निर्णय घेणारा मानला जातो. मंगळ हा अग्नितत्वाशी जोडलेला असल्याने या काळात लोक जरा जास्त चिडचिडे होतात. राग हा पटकन येतो. घरगुती वाद, अपघात, गैरसमज, तणाव यांची देखील शक्यता वाढते. म्हणूनच या महिन्यात धीर, संयम आणि जागरूकता ही खूप महत्त्वाची असते. तर या महिन्यामध्ये आपण कोणती काळजी घ्यावी? नंबर एक, वाहन नेहमी सावकाश चालवा. नंबर दोन, घाई गडबडीत कोणतेही निर्णय घेऊ नका. नंबर तीन, राग आल्यावर स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करा. नंबर चार, बोलण्यात संयम ठेवा, कारण चुकीचे बोललेले शब्द जखम करतात. नंबर पाच, जमीन जुमल्यांचे पैशांचे व्यवहार करताना नीट पडताळणी करा. नंबर सहा, घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू, वायरिंग याकडे लक्ष द्या. आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्व. मंगळ हा हनुमानजींचा अधिपती ग्रह म्हणून मानला जातो. त्यामुळे हनुमान उपासना केल्यास मंगळाचे दोष हे कमी होतात. ओम अम अंगारकाय नमः हा मंत्र दररोज अकरा वेळा म्हटल्यास मानसिक स्थैर्य येते. मंगळग्रह रक्ताशी संबंधित आहे, म्हणून दानधर्म केल्यास त्याचा चांगला परिणाम होतो. साधी उपासना, थोडं ध्यान, प्राणायाम केल्यास मन शांत होतो. यावर काही उपाययोजना. नंबर एक, लाल रंगाचे कपडे शक्यतो परिधान करणे टाळावे. यामुळे मंगळाचा उग्र प्रभाव हा कमी होतो. नंबर दोन, केशरी किंवा पांढरे कपडे वापरणं शुभ ठरतं. नंबर तीन, हनुमान मंदिरात जा. विशेषतः मंगळवारी हनुमानचं दर्शन घ्या. नंबर चार, हनुमानाला गदा अर्पण करा, चांदी, पितळ किंवा दगडाची. नंबर पाच, गूळ आणि चणे हनुमानाला अर्पण करा आणि गाईला गूळ खाऊ घाला. नंबर सहा, घरात दररोज हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडाचे पठण करा. नंबर सात, थोडा वेळ ध्यानधारणा करा. राम राम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. नंबर आठ, रक्तदान, अन्नदान किंवा गरिबांना मदत करा. मंगळाच्या उग्रतेचा परिणाम शांत होतो. मंडळी, थोडक्यात सांगायचं झालं तर सप्टेंबर महिना हा मंगळामुळे जरा तणावपूर्ण असतो, पण आपण जागरूक राहून, संयम बाळगून आणि थोड्या आध्यात्मिक सवयी अंगीकारून हा काळ सकारात्मक बनवू शकतो. म्हणजेच सावधगिरी बाळगा, उपासना करा, दानधर्म करा. शांत आणि सुरक्षित महिना हा तुमचा जाईल. श्री स्वामी समर्थ.